खऱ्या राष्ट्रवादीच्या प्रचाराची तुतारी देवेंद्र फडणवीसांनी साताऱ्यात फुंकली. संजय राऊत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस रविवारी साताऱ्यात दाखल झाले होते. सातारा येथील जलमंदिर पॅलेसमध्ये तुतारीच्या गगनभेदी ललकारात त्यांचे स्वागत करण्यात आले. त्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी खासदार उदयनराजे यांचे ट्विटरवरून आभार मानले होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांच्या पक्षाला तुतारी हे चिन्ह मिळाल्यानंतर सध्या या चिन्हाचा जोरदार प्रचार करण्यात येत आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीस यांच्या स्वागताला तुतारी वाजवण्यात आल्याने ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज ट्विटरवरून भाष्य केले. देवेंद्र फडणवीसांनी व्हिडिओ ट्विट करताना संजय राऊत यांनी ते शेअर केलं. यावर संजय राऊत म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस खरीच्या प्रचाराची तुतारी देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सातारा येथे फुंकली, हा एक अपूर्व योगायोग. लवकरच ते अशा प्रकारे शिवसेनेची मशाल घेऊनही राज्यात फिरतील, ही तर श्रींची इच्छा. फडणवीस यांनी महाविकास आघाडीच्या विजयाची तुतारी फुंकल्याबद्दल त्यांचे आभार, असे ट्विट संजय राऊत यांनी केले आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.